खानापूर कोर्टात डेंग्यू लसीकरण,खानापूर गुरूदेव फांऊडेशन,नियत्ती फाऊंडेशनचा उपक्रम. खानापूर शहरातील कोर्ट आवारात खानापूर गुरुदेव फाउंडेशन आणि नियती फाउंडेशनच्या वतीनं सोमवार दिनांक बावीस रोजी डेंग्यू प्रतिबंधात्मक लसीकरण वकिलांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी खानापूर न्यायालयाचे न्यायाधीश विरेश हिरेमठ म्हणाले की सध्या सर्वत्र डेंग्यूचे रुग्ण दिसत आहेत, तेव्हा ताप, डोकेदुखी, डोळे दुखणे, स्नायू आणि सांधे दुखी, मळमळ, उलटी ही लक्षणं दिसताच उपचार घेणं फार महत्त्वाचं आहे. यासाठी खबरदारी म्हणून डेंग्यूची लस घेणं गरजेचं आहे, असे मत व्यक्त केले. यावेळी वकील, कर्मचारी व नागरिकांनी डेंग्यू लसीकरणाचा लाभ घेतला. यावेळी वकील आर्यन पाटील, केशव कळलेकर, M Y Kadam, S K Nandagardi यांनी डेंग्यू लसीकरणाबद्दल विचार व्यक्त केले. कार्यक्रमाला बसवराज हपली, मंजू कासार, दिलीप पाटील, संतोष कुंभार तसेच अखिल कर्नाटक रयत संघटना बेंगळुरूचे राज्य उपाध्यक्ष किशोर मिठारी व शेतकरी उपस्थित होते.